नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राजू करांडे. अ, माझ्या यूट्यूब चॅनल royal shetkari sangola आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहे अ, अविनाश अ, गडदे अविनाश गडदे यांच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर अ, तुम्ही पाहताय की समधीकडे लालच लाल दिसत आहे आणि ह्यांनी अ, हा प्लॉट युरोप एक्सपोर्ट केलेला आहे आणि प्लॉट खूप जुना आहे आणि प्लॉटची साईज, शायनिंग, क्वालिटी एक नंबर आहे. तर आपण ह्या प्लॉटवरती ह्यांनी ह्यांच्या प्लॉटला किती वर्ष झाली आणि आतापर्यंत ह्या प्लॉटवर ह्यांनी अ, म्हणजे किती माल घेतला आणि कसा माल दिला आहे ह्याविषयी सविस्तर माहिती आपण ह्या अविनाश अविनाश शेट करून जाणून जाणून घेणार आहे. तर अ, तुम्ही आपला परिचय द्या.
नमस्कार, मी अविनाश गडदे, मुक्काम पोस्ट गौडवाडी.
तर अ, तर हा ह्या प्लॉटला अ, किती वर्ष झाली?
हं.
या डाळिंबाच्या प्लॉटला हा किती किती झाडाचा प्लॉट आहे आणि किती वर्ष झाली?
हं, हा प्लॉट दोन हजार बरोबर दोन हजार साल साली लागण केला आणि पंधराशे झाड आहेत.
हं. बरं, म्हणजे ह्या झाडाला बावीस तेवीस वर्ष कंप्लीट झालेले आहे.
हो हो.
बरं, आणि ह्या आता आता ह्या चालू वर्षी ह्या प्लॉटचे आता कटिंग निम्मं झालेलं आहे.
हं.
तर चालू वर्षी ह्या झाडाचं किती ॲव्हरेज निघालेलं आहे? पर झाड पर प्लांट किती के जी माल तुटलेला आहे तुमचा?
प्रति झाड तरी अठ्ठावीस किलोपर्यंत जाईल अंदाजे, एक तीस ते तीस तीस किलोपर्यंत जाईल प्रति झाड.
प्रति झाड अठ्ठावीस. हां, बरं, आणि कसा किलो माल दिलेला आहे?
हं, एकशे बेचाळीस रुपये.
एक कसा युरोप का युरोप एक्सपोर्ट?
अ, युरोप एक्सपोर्ट दिला एकशे बेचाळीस रुपये.
बरं, एक्सपोर्ट क्वालिटी साधारण किती निघते पुढे?
ऐंशी टक्केपर्यंत निघते की.
ऐंशी टक्के एक्सपोर्ट निघते का?
होय.
हा प्लॉट पूर्ण पंधराशे झाडाचा आहे आणि त्यांच्या पंधराशे झाडाला सरासरी त्यांचं एक अठ्ठावीस किलो म्हणजे तीस किलोच्या आसपास त्यांचं प्र प्रति झाड हे डाळिंबाचं उत्पादन निघत आहे. तर प्रति झाड तीस किलो निघतं आणि ह्यांचा रेट मिळाला आहे ह्यांना एकशे बेचाळीस रुपये. तर तुम्हीच अ, ही करा की ह्यांचं उत्पादन किती होतं आहे आणि ह्यांचा हा एकच प्लॉट नाही तर ह्यांचे टोटली ह्या अविनाश भाऊंची झाडं किती आहेत आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ. टोटल टोटल ह्यांचे साडेआठ हजार झाडा झाडे आहेत.
साडेआठ हजार झाड आहेत.
तर अविनाश शेतकऱ्यां अ, अविनाश साहेबांचे अ, गौडवाडी येथे गुरुकृपा ॲग्रीमार्ट म्हणून यांचे दुकान पण आहे. तर अ, ह्यांचे बंधुराज अ, चालवतात ते दुकान आणि अ, ह्यांचे प्रत्येक प्लॉट प्रत्येक प्लॉटची शाय शायनिंग ह्या क्वालिटी ह्या ह्या अशीच असते. ज्यांना कोणाला डाळिंबात व मार्गदर्शनाची गरज आहे किंवा डाळिंब कन्सल्टंट आहे किंवा ज्यांचे प्लॉट पिकत नाहीत किंवा तेलकटचा प्रॉब्लेम आहे, तर हे ह्यांच्या अ, गुरुकृपा ॲग्रीमार्ट थ्रू हे कन्सल्टंट पण करतात. कन्सल्टंट म्हणजे दुकानात येणे, औषध घेऊन जाणे किंवा time to time spray management, rest schedule हे समजा हे टोटली ह्यांचे अ, जे ह्यांचे मित्र आणि बंधुराज आहेत ते टोटली समजा शेड्यूल देतात. तर अ, आपण जर आपल्याला जर अ, जर डाळिंब क्षेत्रामध्ये जर प्रॉब्लेम येत असेल तर अ, हे अ, गुरुकृपा ॲग्रीमार्ट आपण येऊन अ, तिथं व्हिजिट देऊ शकता आणि त्यांच्याकडून पूर्ण काय माहिती आहे ती जाणून घेऊ शकता आणि तुम्हाला शंभर टक्के डाळिंबाचं उत्पादन अ, भेटलं जाईल. अ, तर अविनाश भाऊंना आपण अजून पुढे चर्चा करणार आहोत. तर अ, माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही तोपर्यंत सबस्क्राईब करा, लाईक करा.
आणि शेअर करा. शेतकरी बंधूंनो, आपण आता अविनाश भाऊला विचारणार आहे की हा प्लॉट किती तारखेला इथेल मारलं होतं आणि पहिले पाणी कधी दिलं आणि आज रोजी ह्या प्लॉटला किती दिवस झाले, किती दिवसानंतर ह्याने हार्वेस्टिंग केली आहे, तर ह्यांना ही साईज क्वालिटी तयार झालेली आहे. तर हा प्लॉटला इथेल आपण किती तारखेला पहिले पाणी सोडले होते?
अं, पाच जूनला इथ्रेल मारलं, त्यानंतर दोन तीन दिवसांनी पाणी सोडलं त्याला.
पाच जूनला इथेल मारले.
हम्म, पाच आता पाच डिसेंबरला सहा महिने कंप्लीट झाले.
हां पा हां तर किसान भाऊ, पाच डिसेंबरला सहा महिने पूर्ण झालेले आहेत आणि प्लॉटची शायनिंग आणि क्वालिटी तुम्ही बघू शकता. <clears throat> आणि विशेष म्हणजे असं आहे की काय काय फळं जे आहेत की आठशे नऊशे ग्रॅम एक किलोच्या पुढे गेलेले आहेत, काय काय फळं आहेत, काय काय फ्रूट. आणि ही बाग बघितली तर आपल्याला वाटणार नाही की बावीस तेवीस वर्षाची ही बाग आहे आणि ही बाग एवढी मोठी साईज आणि क्वालिटी आपण देत देत असेल. आणि हे प्लॉट पूर्ण माळ रानावर आहे, पूर्ण माळ रा रानावर ह्यांनी बाग एकदम म्हणजे चांगल्या पद्धतीने डेव्हलप केलेली आहे. तर आपण आता अविनाश भाऊकडून स्प्रे शेड्यूल जाणून घेऊ, स्प्रे आणि ड्रिपचं. ते बाबा स्प्रेसाठी काय करतात किंवा काय, किंवा मरीसाठी पिनहोलसाठी ह्यांचे डिटेल काय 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 करतात ते आपण आतापर्यंत तेवीस वर्षाची बाग आहे तर अजून ह्यांच्यात मर आपल्याला दिसत नाही, एकदम म्हणजे निग्झिबली मर दिसते. तर आपण ह्यांना डिटेलमध्ये विचारू की काय करतात, रेस्ट शेड्यूलपासून ह्यांचं कसं असतं, रेस्टपासून काय चालतं,
अं, रेस्टला खोडं पंधरा वीस दिवस ते एक महिन्या कालांतराने खोडं धुतो आणि रेस्टला म्हणजे तेलकट येऊ नये, बाकीचं रोगराई होऊ नये म्हणून कॉपर बेस जास्त वापरतो, पोटॅश जास्त वापरतो वर्ण स्प्रेइंगसाठी. अजून
बाग सेटिंग सेटिंग करण्यासाठी किंवा सेटिंग
सट सेटिंग करण्यासाठी आहेत दोन चार पाच ग्रेड वापरतो.
बरं, चार पाच ग्रेड वापरता का? आणि सेटिंग झाल्यानंतर डो बेसर डोस वगैरे कसं असतात, किती असतं काय?
सेटिंग झाल्यानंतर सत्तर ऐंशी दिवसानंतर टोटल म्हणजे पानगळ केल्यापासून एक दोन किलो बेसल डोस असतो. त्यानंतर स्लेरी वगैरे असतं.
स्लरी कशी आपली स्लरी, साधी स्लरी कशी, गोबर गॅस स्लरी, गोबर गॅस स्लरी.
गोबर गॅसची गोबर गॅसची गोबर गॅसची स्लेरी असते. अजून तिसरा डोस एक असतो अर्धा किलोपर्यंत, सातशे आठशे ग्रामपर्यंत.
बरं, लास्टचा डोस.
शेवटचा शेवटचा एक महिना म्हणजे महिना एक कमी अंतर असताना.
तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता की अविनाश भाऊने आपल्याला पूर्ण शेड्यूल सांगितलेलं आहे की ते काय करतात, कसं करतात आणि मरीसाठी वगैरे काय चा काय करतात, काय ट्रीटमेंट वापरतात. तर ज्यांना कोणाला बा बा डाळिंबात वगैरे प्रॉब्लेम असेल तर मी डिस्क्रिप्शन त्यांचा नंबर टाकतो, त्यांच्या ॲग्रीमार्टचा नंबर पा टाकतो. तर तुम्ही येऊन तिथं व्हिजिट देऊन आपलं आपण पण डाळिंबात सक्सेस होऊ शकता. डाळिंबाला अति पुढे अजून चांगले दिवस येणार आहेत, तर तुम्ही सगळं डाळिंबात डाळिंबात पैसा कमवू शकता. आणि ज्यांच्या कोणाच्या बागा किंवा एक दोन वर्ष प्रॉब्लेमॅटिक गेलेले आहेत किंवा प्रॉब्लेम गेलेला आहे तर ते सर्व इथे येऊन व्हिजिट करून तुम्हाला शंभर टक्के खात्रीशीर मार्गदर्शन भेटलं जाईल. आणि आपण हेतच अविनाश भाऊचे धन्यवाद घेऊया की त्यांनी आपल्याला त्यांचा वेळ दिला आणि वेळ देऊन त्यांनी आपल्याला मुलाखत दिली, त्याबद्दल आपण अविनाश भाऊचे धन्यवाद अगदी करतो. आणि किसान भाई, माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. धन्यवाद किसान भाई.